मित्रांनो, काही वर्षापूर्वी रमेश नावाचा एक माणूस होता. तो त्याच्या आयुष्यात खूप स्ट्रगल करत होता. तो जिथे जॉब करत होता तिथे त्याला सॅलरीही खूप कमी होते आणि त्याला महिन्याला खूप जास्त बिल पे करायला लागायचे. नो मॅटर तो किती हार्ड ट्राय करायचा, पण त्याच्या आयुष्यात काहीच प्रोग्रेस दिसत नव्हती आणि त्याला नेहमी हेच वाटायचं की त्याचं नशीब म्हणजे त्याची किस्मतच खराब आहे. तुम्ही या वाक्याकडे जर लक्ष द्या, या वाक्यामध्ये पूर्ण चॅप्टर लपला आहे. मी परत एकदा सांगतो, त्याला नेहमी हेच वाटायचं की त्याचं नशीब म्हणजे त्याची किस्मतच खराब आहे. पण एका दिवशी रमेशला त्याचा एक मित्र भेटतो. त्याचं नाव होतं महेश. हा तोच मित्र आहे जो रमेश बरोबर एकाच शाळेत आणि एकाच कॉलेजमध्ये देखील होता. एवढंच नाही तर या दोघांनी एकच डिग्री घेतलेली. रमेश त्याच्या मित्राबरोबर गप्पा मारता मारता रमेशला हे समजतं की त्याचा मित्र त्याच्या आयुष्यात खूप खुश आहे. त्याच्याकडे एक हाय पेईंग जॉब आहे. त्या जॉबवरती त्याची पोझिशन देखील खूप चांगली आहे. तो फिजिकली देखील खूप फिट आहे. म्हणजे इन शॉर्ट तो त्याच्या आयुष्यात सक्सेसफुल झाला होता. रमेशला हे सर्व जाणून खूप आनंदही होतो आणि त्याला थोडं दुःख देखील होतं. आनंद या गोष्टीचा की त्याचा मित्र त्याच्या आयुष्यात सक्सेसफुल झाला आहे आणि दुःख या गोष्टीचं की त्या दोघांकडे सेम क्वालिफिकेशन होत्या, सेम डिग्री होत्या, तरीही त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये जमीन आसमानाचा फरक होता. ते नक्की कसं? हाच प्रश्न रमेशने महेशला विचारला की त्यांनी असं काय बदललं की त्याच्या आयुष्यात तो इतका सक्सेसफुल झाला आहे. रमेशच्या या प्रश्नावर महेश थोडासा हसला आणि त्याने त्याला सांगितले की I didn't change my circumstances, I change my mind. म्हणजे त्यांनी त्याची परिस्थिती बदलली नाही, त्यांनी त्याचे विचार बदललेत. रमेश हे वाक्य ऐकून खूप आश्चर्यचकित झाला, कारण त्याला वाटले महेश त्याला काहीतरी युनिक, काहीतरी मॅजिकल ट्रिक सांगेन, पण त्याने त्याला एवढेच सांगितले. रमेशने खूप उत्साहित होऊन विचारले, काय म्हणजे विचार बदललेस आणि फक्त विचार बदलल्याने तू तुझं आयुष्य कसं बदलू शकतोस? या प्रश्नाचं उत्तर देताना महेशने त्याला सांगितले, त्यांनी एक पुस्तक वाचलेलं. त्या पुस्तकाचं नाव होतं The Power of Your Subconscious Mind. या पुस्तकाचे रायटर आहे डॉक्टर जोसेफ मर्फी. या पुस्तकाने अनेक लोकांचे जीवन बदलले आहे. महेश हे सर्व बोलतानाच रमेशने त्याला मधीच टोकले आणि म्हणू लागला, त्याला माहीत आहे पुस्तक वाचणे किती फायदेमंद ठरू शकते आणि एक पुस्तक त्याचं आयुष्य देखील बदलू शकते. पण प्रॉब्लेम हाच होता की रमेशकडे ना पुस्तक वाचण्याचा टाइम होता आणि नाही त्याच्याकडे पुस्तक वाचायची सवय होती. हे सर्व सांगताना रमेश खूप निराश झाला होता. तेव्हा महेशने त्याच्या खांद्यावर हात ठेवत सांगितले, मित्रा चिंता करू नको, मी आहे ना, मी तुला ते सर्व सांगेन जे मी या पुस्तकातून शिकलो आहे. हे ऐकून रमेश खूप खुश झाला होता आणि या आनंदाच्या भरात त्याने महेशला एक मिठी देखील मारली. तेव्हा महेशने रमेशला सांगितले की मी आज तुला या पुस्तकातला पहिला चॅप्टर समजवतो. हा खूप छोटा आणि लगेच समजण्यासारखा आहे आणि या चॅप्टरचं नाव होतं the power house within you. तर मी आता तुम्हाला सांगतो की महेशने नक्की रमेशला काय सांगितले. तुम्ही इमॅजिन करा, तुमच्या शरीरामध्ये एक हिडन ट्रेजर, एक खजिना लपला आहे. हा खजिना तुम्हाला हॅपीनेस, लव्ह आणि मनी जे तुम्हाला पाहिजे ते सर्व देऊ शकतो. पण जगातली नव्याण्णव टक्के लोक या खजिन्याचा कधी वापरच करत नाही. तुम्हाला हाच प्रश्न पडला असेल की काय आहे तो खजिना ज्यामध्ये इतका पोटेन्शियल आहे की ते आपलं आयुष्य देखील बदलू शकते. तर मित्रांनो, त्या खजिन्याचं नाव आहे तुमचा subconscious mind, म्हणजे तुमचे अवचेतन मन.
तुम्हाला हे माहीत असेल की आपल्याकडे तीन mind असतात. पहिला आहे कॉन्शियस mind, जिथे तुम्ही अवेअर असता, लॉजिकल असता. दुसरा आहे अनकॉन्शियस mind, जिथे तुम्ही अवेअर नसता, इथे तुमच्या मेमरी स्टोअर केलेले असतात. तिसरा आहे आपले subconscious mind. आपले subconscious mind जिथे आपले बिलीफ्स, आपले इमोशन्स, आपल्या मेमरी स्टोअर केलेल्या असतात. आपल्या पास्ट एक्सपिरियन्सेसचा इन्फ्लुएन्स आपले विचार आणि आपल्या सवयींवर ऑटोमॅटिक होतात. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की आपण कसं आपल्या सबकॉन्शियस mind ला अनलॉक करून आपल्या आयुष्यात यश मिळवू शकतो. मित्रांनो, तुम्हाला एक कन्सेप्ट एकदम सोपी करून सांगतो. तुम्ही हे इमॅजिन करा, तुमचे जे कॉन्शियस mind आहे तो एक वॉचमॅन आहे जो तुमच्या मनाच्या गेटवरती उभा आहे आणि गेटच्या आत एक फॅक्टरी आहे. ही फॅक्टरीच आहे तुमचे subconscious mind. ही फॅक्टरी तुम्हाला ते सर्व बनवून देईल जे तुम्ही त्याच्याकडे मागाल, कारण ही फॅक्टरी तुमचीच आहे. पण एक ट्विस्ट आहे, तुम्ही जे ऑर्डर्स आहेत ते डायरेक्टली फॅक्टरीला नाही देऊ शकत. तुम्हाला ऑर्डर्स आधी त्या वॉचमॅनला द्यायला लागतील आणि तो वॉचमॅन तुमचे ऑर्डर्स घेऊन त्या फॅक्टरीमध्ये जाईल आणि मग ती फॅक्टरी तुमचे काम करून देईल. म्हणजे तुम्ही जे पण कॉन्शियसली बोलता ते सर्व तुमच्या subconscious mind पर्यंत जाते. म्हणून तुम्ही हे ऐकलं असेल की तुम्ही तेच बनता ज्याचा तुम्ही विचार करता. You became what you think. तुम्ही जर दिवसभर निगेटिव्ह आणि खराब विचार केले तर तुम्हाला खराब रिझल्ट भेटतील, पण तुम्ही जर दिवसभर पॉझिटिव्ह विचार केले तर तुम्ही एक चांगले आयुष्य जगू शकता. या चॅप्टरमध्ये हेच सांगितलं आहे की तुम्हाला आधी पॉझिटिव्ह विचार करायला लागतील जर तुम्हाला आयुष्यात सक्सेसफुल व्हायचे असेल तर. तुम्हाला हे लक्ष ठेवायचे आहे की तुम्ही दिवसातून किती निगेटिव्ह सेंटेन्सेस बोलता, जसे की ही गोष्ट माझ्याकडून नाही होणार, मी खूप अनलकी आहे. या सर्व निगेटिव्ह सेंटेन्सेसला तुम्हाला पॉझिटिव्ह सेंटेन्सेस बरोबर रिप्लेस करायचं आहे, जसे की हे काम करायला मला आवडेल, हे काम मी खूप आरामात करू शकतो. तुम्हाला असेच पॉझिटिव्ह सेंटेन्सेस रिपीट करायचे आहे. I am successful, I am healthy, I am happy. रोज सकाळी, संध्याकाळी आणि रात्री, म्हणजे दिवसभर. तुम्हाला जे काही आयुष्यात पाहिजे आहे ते तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचे आहे. तुमच्या इमॅजिनेशनचा वापर तुम्हाला पूर्णपणे करायचा आहे. मित्रांनो, आता तुम्हाला खूप महत्त्वाचा प्रश्न पडला असेल की फक्त बोलून विचार करून आपण कसे आपले जीवन बदलू शकतो. मित्रांनो, हीच तर ट्रिक आहे. तुमच्या सबकॉन्शियस mind ला रिअल आणि फेक मधला डिफरन्स समजत नाही. तो ते सर्व करेल जे तुम्ही बोलता, विचार करता. याने तुमचे बिलीफ स्ट्रॉंग होतील. आणि जर तुम्ही तुमच्या subconscious mind ला कोणती गोष्ट पटवून दिली तर तुम्हाला त्या गोष्ट मिळवण्यासाठी खूप कमी एफर्ट द्यायला लागतील. म्हणूनच आपल्या subconscious mind ला म्हणजे आपल्या अवचेतन मनाला रायटरने पॉवर हाऊस म्हटलं आहे. या सर्व गोष्टी आपण फर्स्ट चॅप्टरमधून शिकू शकतो. पुढे आपण सेकंड चॅप्टर बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया.